बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. अठराव्या लोकसभा निवडणुकीत एनडीएनं स्पष्ट बहुमत मिळवलंय. आज नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधानपदाची शपथ घेतली. मोदी यांची तिसरी टर्म आजपासून सुरू झाली आहे. यामध्ये भाजपचे एकसष्ट तर घटक पक्षांचे अकरा अशा एकूण बहात्तर सदस्यांनी मंत्रिमंडळात सहभागी होण्याबाबत शपथ घेतली. दरम्यान महाराष्ट्रातून केवळ एक जागा जिंकणाऱ्या अजित पवार गटानं कॅबिनेट मंत्रिपद मिळावं असा हट्ट धरला होता, पण तो पूर्ण झालेला नाही. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपच्या नेतृत्वाखालील एनडीएनं एकूण दोनशे त्र्याण्णव जागा जिंकल्यात. त्यामध्ये एकट्या भाजपचा हिस्सा दोनशे चाळीस जागांचा आहे. एनडीएच्या संसदीय नेतेपदी नरेंद्र मोदी यांची सर्वानुमते निवड करण्यात आली होती. तर आज राष्ट्रपती भवनात राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या प्रमुख उपस्थितीत नरेंद्र मोदी यांनी पंतप्रधान पदाची शपथ घेतली. त्यामुळे आजपासून मोदी यांची तिसरी टर्म सुरू झाली आहे. याचबरोबर राजनाथ सिंह, अमित शहा, नितीन गडकरी, पियुष गोयल, निर्मला सीतारामन, एस जयशंकर, भूपेंद्र यादव, ज्योतिरादित्य सिंधिया, अश्विनी वैष्णव, गिरिराज सिंह, जुएल उराव, जीतनराम मांझी, कुमारस्वामी, डी सी पाटील यांच्यासह अन्य ज्येष्ठ सदस्यांचा मंत्रिमंडळात समावेश आहे. आजच्या शपथविधीमध्ये भाजपच्या एकसष्ट आणि अन्य घटक पक्षांच्या अकरा सदस्यांनी शपथ घेतल्यानं एकूण बहात्तर सदस्यांचं हे जम्बो मंत्रिमंडळ ठरलंय. एनडीएमधील सर्वच घटक पक्षांच्या सदस्यांबरोबर सात देशांचे प्रतिनिधी सुद्धा या शपथविधीचे साक्षीदार ठरले. यामध्ये बांगलादेश, श्रीलंका, मालदीव, भूतान, नेपाळ, मॉरिशस, सेशेल्सच्या प्रमुखांचा समावेश होता. एनडीएमधील घटक पक्षांनाही मोदींच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालंय. महाराष्ट्रातून केवळ एक जागा जिंकणाऱ्या अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसनं एक कॅबिनेट मंत्रिपद मिळावं असा आग्रह धरून ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल यांचं नाव मंत्रिपदासाठी सुचवलं होतं, पण तांत्रिक कारण सांगत भाजपनं अजित पवार यांचा हा हट्ट पुरवला नाही. भाजपनं अजित पवार गटाला राज्यमंत्रिपदाची ऑफर दिली होती, पण कॅबिनेट मंत्रिपद भूषवलेल्या मंत्र्यानं राज्यमंत्रिपद भूषवणं योग्य दिसणार नाही असा युक्तिवाद अजित पवार गटानं केला होता. तर एका व्यक्तीसाठी मंत्रिपदाचे निकष बदलता येणार नाहीत असं भाजपनं स्पष्ट केलं. त्यामुळे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला आजच्या मंत्रिमंडळात स्थान मिळालेलं नाही.